डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीगोंदा पोलिसांनी काष्टीमध्ये दारूचा अड्डा उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत बहात्तर हजार लिटरचं कच्चं रसायन, पाचशे लिटर गावठी तयार दारू तसेच उत्पादनासाठी लागणारं साहित्य जप्त केलं गेलंय. याची एकूण किंमत एक्कावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये इतकी आहे. पोलीस हवालदार संदीप पोपट राऊत यांच्या तक्रारीवरून तेवीस डिसेंबरला सकाळी सहा वाजता श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या पथकानं ठरलेल्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी गावठी हातभट्टी दारू तयार करून विक्री करण्याच्या उद्देशानं संगनमत केल्याप्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. विशाल रावसाहेब पाचपुते, वयवर्ष तेवीस, राहणार काष्टी. दीपू रामविलास, वयवर्ष पस्तीस, राहणार सैदापूर, तालुका सफीपूर, जिल्हा उन्नाव, उत्तर प्रदेश. गणेश रामबालक शंकर, वयवर्ष बावीस, राहणार मुठा, तालुका सफीपूर, जिल्हा उन्नाव, उत्तर प्रदेश. मनोजकुमार रामपाल सिंग, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार खचिनखेडा, तालुका सफीपूर, जिल्हा उन्नाव, उत्तर प्रदेश. आणि राहुल दामोदर बनसोडे, वयवर्ष तीस, राहणार लोणी काळभोर, जिल्हा पुणे, मूळ पत्ता किनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेतलं गेलंय.
काल रात्री मला मिळाली होती, त्यानुसार आम्ही रात्री त्याच्यावर वर्कआउट केलं, कन्फर्मेशन झालं. ते झाल्यानंतर पहाटे पाच सव्वा पाचला मी माझ्या स्टाफसह तो स्पॉटला व्हिजिट देऊन वर्कआउट केलं. त्या ठिकाणी हातभट्टी दारूचा एक मोठा कारखाना सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. लक्षात येताच आम्ही दोन पंच बोलवले आणि त्या ठिकाणी जो आवश्यक मुद्देमाल आहे कारवाईसाठी तो जप्त करून इतर मुद्देमाल जागीच नाश केलेला आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी जो मुद्देमाल मिळाला, नाश केला आणि ताब्यात घेतला, अशी सर्वांची एकूण किंमत जी आहे ती एक्कावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये आहे. या कारवाईमध्ये एकूण पाच इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रोल जो आहे तो तपासामध्ये काय काय आहे ते निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे त्याही केसमध्ये इतर ज्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आहेत त्याही ओपन केल्या जातील आणि त्यावरही शंभर टक्के कारवाई केली जाईल.
या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संपत कन्हरे, उपनिरीक्षक सचिन लिमकर, पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सहभाग घेतला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.